लय बाजार आहे का हो?
त्याचा गुणच आहे.
गुणच आहे.
<laughs> अति भुजार म्हणता येत नाही, पण सावधगिरी भुजार.
बरोबर आहे.
हां.
किती महिन्याचे आता हे?
ते 8 महिन्याचे.
8 महिन्याचे.
होय.
ते कुठल्या बैलाचे?
बापू, ते लहानपणी फिरत फिरत आणली होती आपण गेल्या वर्षीच.
हां हां.
तिच्या आईवडिलाची प्रॉपर माहिती मिळाली नाही आपल्याला.
बर बर बर.
पण चारी बाजूने हां, म्हणजे एखाद्या आईबापाचं गणित जुळवून हे रूप निघत नाही.
सरळ आहे ना? बरोबर आहे.
असं रूप आहे म्हणजे तिची आई आणि बाप जातीचे असणार आहेत.
असणार आहे.
आई तर जातीची असो नाही बाप तर जातीचा असो.
बरोबर आहे.
मग ही आतून अभ्यास झाला पाहिजे.
आता सरळ आहे सगळं, बाकी काय नाही.
पण आता अलीकडे काय झाले, लोकांना अनुकरण करायचं.
<laughs> बरोबर.
अनुकरण अनुकरण म्हणजे कसं, ती स्वतः सिद्धच होतंय, मला काय कळत नाही बाबा, आई चांगली आहे का बाप चांगली आहे का, मग त्या खाणीचा आहे का मग ह्या खाणीचा आहे का, ह्या विषयावरूनच खरेदी चालू आहे. म्हणजे असं नाही की बाबा मी खाणीचाच अभ्यास करतोय किंवा खाणीचा विचार मांडतोय म्हणून सगळ्या खाणीच्याच ठेवले ते, असं नाही.
नाही, ते आहेच ना. पारख आहे ना पक्की त्यात. खाणं असू द्या नसू द्या, पण नाणं खट आहे ना.
ते उदाहरणासाठी एक माझ्याकडं असतंच. नाही मला सांगता येत नव्हतं, मी आत्तापर्यंत बैलाची जाहिरात केलेलं आहे, त्या बैलाची आहे म्हणून एखाद्या.
काय खोटं सांगा येतेच की.
पण मला दिलेल्या मालकानंच मला अजून उत्तर दिलं नाही.
नाही, चांगलं आहे.
मग त्यानं उत्तर देऊ अगर न देऊ,
सरळ आहे काल.
पण गणित घडवून सुद्धा गणित घडत नाही.
चेरपटी चांगली आहे, दिकूनपणा चांगला आहे, कांबळ नाही.
हां.
पायाला शरीराला सगळं, शेपटाला बारकी आहे, कान कवाई बारकी आहे, चांगलं आहे. बेस्ट.
नागपुडी बघा, परत ते म्हणजे डोळ्याची कानाची जी ठेवण आणि दिशा बघण्याची सारखी हालचाल.
नागपुडी चांगली आहे. ठेवण चांगली आहे ना. दिशा चांगली, दिशा चांगली आहे.
हम्म.
आणि नाद करायचा ना, पाखरू उडून देणार नाही. <laughs> लय आहे का? एकाच माणसाच्या हाताखाली येणार, दुसऱ्या माणसाच्या हाताखाली येणार नाही, बेणार नाही.
कळणाऱ्याची गोष्ट आहे ती, समजणाऱ्याची गोष्ट आहे.
हा,
आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, एवढं वय आणि तुम्ही एवढी किंमत का सांगता?
बरोबर आहे,
तर तिच्या केस ना केस गोष्टींचा अभ्यास करून किंमत सांगलेली असते.
बरोबर आहे.
बापू मला सांग, मी आत्तापर्यंत म्हणजे किमतीची चर्चा करतो, कानावर आला असेल किंवा काही लोक म्हणतात महाग असते त्यांच्याकडे, महाग असते. हे तर आल्यावर तुम्हाला वाटतंय का त्यांच्या नागपुडी शेपटाकडं बघून बाबा हिथं कमी आहे तिथं जास्त आहे?
नाही वाटत. तुमच्या व्हिडिओवर बघणं आणि प्रत्यक्षात बघणं यात लांब फरक आहे. त्याच्यासाठी भेट देणं गरजेचं आहे.
पण मी झाकूनच ठेवलं नाही ना, ती मुद्दा झाकूनच ठेवला नाही.
नाही, तुमचं उघडच आहे, त्याच्यापेक्षा उजवं दिसतंय. काय गोष्टी तर व्हिडिओमध्ये बारकाव्यानं बघा येत नाही, त्याच्यापेक्षा इथं उजवं दिसतंय ना. <laughs> हे महत्वाचं आहे.
हाच अनुभव डोक्यात घुसायसाठी सरळ भेटावं लागते.
सरळ भेटावं.
आता ती पहिल्यापासूनच तुमच्या दावणीत.
होय होय, तिला ह्या वयाची असतानाच. आता ह्या वयाची असताना ती आणली आहे म्हणलं तर विचार करा, तिचं तोंडशिंग निघतंय म्हणल्यावर ही आणलेले परत ह्यांचं का तोंडशिंग निघत नाही?
निघणार चेहरा तर लगेच कळते ना.
हां,
बघण्याची ठेवण, कान फिरवण्याची ठेवण लगेच कळते.
आज ती पहिला रू गाब असताना 8 महिने जेव्हा गाब होती तेव्हा 3.5 लाख रुपये गाय मागितली ती.
बरोबर.
मग मी म्हणतो शहाण्या माणसानं एक पेटी मोजायला हिला काहीच अडचण नाही,
काहीच नाही. <laughs>
पण असणाऱ्याच काम आहे बाप,
असणारच काम.
ते कोणाचं पण काम नाही ना.
नाही नाही.
आणि ह्या लोकांना आता का नाही ते तेवढंच कसं एवढंच कसं ह्याचं सविस्तर विश्लेषण द्यायला आता वेळ नाही,
<laughs> बरोबर आहे.
वेळ निघून चालली. आता एवढ्या सगळ्या खिलारमधनं तुम्हाला तुमच्या पारखमध्ये कोणती बसली खिलार?
<clears throat> सगळ्या पारखमधनं कशी बसली म्हणजे मला ती काय नाव तिचं, दिव्या.
हां, दिव्या. हं, हं.
म्हणजे माझ्या नजरेप्रमाणे, प्रत्येकाची नजर वेगवेगळी.
हां हां.
दिव्या आणि बारकी कालवड.
हं, हं, हं. मग त्याच्यावरनं कळतं की माणूस आतमधून किती अभ्यास करतोय.
हा, दिव्या आणि ही बारकी कालवड नजरेत बसली माझ्या.
जातीला वेगळा, शरीर आकार वेगळा.
हा, आता ती वेगळीच आहे तुमच्या, म्हणजे जात वेगळं आहे, पण थोडेफार माझ्या नजरेतनं चवासपी चालावं ह्या दृष्टिकोनातनं,
होय होय. हं, हं, हं. बरोबर बरोबर बरोबर. खरं.
नाणं कुठं बी टाकलं तरी चालावं त्या पद्धतीने दोन्ही.
चालावं. बरोबर.
ही सुद्धा दिव्यापेक्षा जोरात निघणार आहे, पण भरात आल्यावर.
हां हां.
आणि ही जी जी रक्त आहे का नाही, गरम रक्ताची आहे.
हं, हं.
खोंड उद्या कालवड उद्या नाद नाही करायचा. खोंड जर झाला तर विषय नाही, आपल्या तुमच्या अभ्यासानुसार बैल आपण भरवला तर विषयच नाही. ती जे म्हणजे त्याचं आपण किंमत किंमत बी करू शकत नाही, भविष्यात काय होईल ते
हं. बरोबर.
म्हणजे मोजू शकत नाही आपण.
बाबा ते अशा कालवडीत तुम्हाला काय अभ्यास झाला, कुठल्या कुठल्या गोष्टीत जरा सांगाल शकाल?
त्या कालवडीची कान कवाळी पसंत पडली, नाक पुढे, डोळ्याची चेहऱ्याची ठेवण, कांबळ नाही, शिपूट अगदी बारीक, चौकाला चांगले आहे आणि फाउंडेशन सुद्धा चांगलं आहे तिचं.
हां हां. हं, हं. हं. फाउंडेशन.
हां, फाउंडेशन बी चांगलं आहे. आणि तिचं बघणं चेहरा जी हरणागत अगदी,
हं, हं, हं. हं, हं, हं.
मागं मोहरं कान कशी करते सर, नितळ.
जातीला नितळ.
आणि चौकाला ह्याला ही बरी आहे ती कालवड.
हं, हं, हं.
फक्त हाताळणारा चांगला माणूस पाहिजे.
बरं.
हा एड्या गाबाळ्याचं काम नव्ह,
खरं आहे खरं आहे.
ही गाई सांभाळणारी एड्या गाबाळ्याचं काम नव्ह,
आणि दर काढायचं मागायचं सुद्धा एड्यागाबाळाचं काम नाही.
काम नव्ह. हाताला लागणार नाही ती. बैलाच्या पुढली, खोंडाच्या पुढली पावर तिच्याकडं. ती उद्या छकड्याला झोपली तरी कुठं कमी पडणार नाही.
एखाद्या हां हां.
छकड्याला झोपून सवय जर लावली तर आमच्या भागात एक व्यापूरपशी गाव आहे शिवाजीनगर, तर आमची जोडदार होती हेमंत म्हणून शर्मा, तिची गय नंबरात JP भाऊच्या बैलाची सुद्धा ऐकत नव्हती पळायला.
बर.
नंबरात कायम गुलालात गय राहायची, गय पळवीत होती.
गय. हं, हं.
त्या लेवलची जी ठेवण आहे.
हं, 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 हं.
कालवडी एक नंबर सुंदर, सगळ्याच गाया तुमच्या चांगल्या आहेत.
एक 2 मिनिट, आपण एवढं वर्णन केलं.